कमल फुले पाण्यावर डुले बदक पहा.
नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्लॉग हा खूप खास आहे, कारण की फायनली आपले यूट्यूब चॅनलवर टेन के सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. फक्त आणि फक्त तुमचा प्रेम आणि सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे. त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद तुमचा आणि असाच सपोर्ट तुमचा कायम आमच्यासोबत राहू द्या. आणि तर आता चला, आता आम्ही सेलिब्रेशन करणार आहे, तर चला बघूया आपला सेलिब्रेशन कसा होत आहे.
पहिले जा त्या त्या रिस्पेक्ट कर जा कॅमेरा जवळ जा.
ए ते काय वाईट वाईट ते.
देऊन दे आणि दे द्यात लाव दे.
आज आहे आमच्या प्रक्षेपचा वाढदिवस.
बॉस आहे तो.
हॅपी बर्थडे प्रक्षेप, टेन के झाल्याबद्दल.
बोल बोल दोन शब्द बोल, काहीतरी बोल दोन शब्द.
बोल बोल
काहीतरी बोल
काय वाटते तुला टेन के झाल्याबद्दल काय वाटते?
बोल.
बोल भाई बोल.
बोल बोल काय वाटते?
बस तिकडे तर.
लास्ट घ्या थांब, लास्ट हे थांब थांब
काढते कसं घेते काढते.
काढ तो काढ खोका पिता.
काय आलंय कोल्हा शिवानी शिवानी.
तर मित्रांनो, आज आमचे टेन के सबस्क्रायबर झालेले आहेत पूर्ण आणि त्याच्या निमित्ताने काय तर आज आम्ही एकत्र आलेले आहेत. कशासाठी?
सेलिब्रेशन करायला.
सेलिब्रेशन करण्यासाठी. कारण आमची मेहनत खूप आहे आणि ती मेहनत आम्हालाच माहिती आहे. आणि स्पेशली आमची जास्त मेहनत यूट्यूबला आमच्या अमन मास्टरने केलेले आहेत, कारण की ते आमच्या वी स्क्वॉडचे फाउंडर आहेत अमन. आणि मी अमनला विचारेल की अमन, आपल्या वी स्क्वॉडच्या मेहनतबद्दल, आमच्या मागे पण व्हिडिओ चालू आहेत, आपल्या वी स्क्वॉडच्या मेहनतबद्दल तुम्ही काय सांगतील पब्लिकला सांगा मित्रा. बोल, तुझे दोन शब्द काय सांगेल तू? आणि आता तुम्हाला अमन सांगेल की यूट्यूब मागे आणि आमच्या मेहनती मागे काय होता. अमन, तुम्ही सांगा. शिवेका दादा.
बोल काहीतरी तुझा जे तू मेहनत केलेली आहे. हा नाईटला जाऊन ना आम्ही पहिले स्टार्टिंग केलं होतं तेव्हा आम्ही तीन तीन वाजेपर्यंत रात्री व्हिडिओ का काढत राहायचे आम्ही. ते पण असे नाही की हा की झाला म्हणजे करायचं म्हणून म्हणून करायचं असं नाही की आम्ही प्रॉपर करत होते. आणि ह्याची ह्याची आणि प्रक्षेपची मेहनत खूप होती त्यामध्ये, कारण तेव्हा आम्ही होते घरीच होते, आमचे क्लासेस होते चालायचे, पण हे कामावर जाऊन रात्री आम्ही व्हिडिओ व्हिडिओ काढायचे.
प्रक्षेप लपत राहिलाय.
ते पण रात्री किती, रात्री म्हणजे आठ नऊ वाजता नाही तर किती बारा ते तीन वाजेपर्यंत आम्ही व्हिडिओ काढत होते. ती मेहनत आमची आज खरंच असं वाटतं की ती मेहनत आमची रंगत आलेली आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे तुमचा प्रेम असाच आमच्यासोबत राहू द्या.
आता आणि अमन अमन
असंच आम्हाला सपोर्ट करत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा आणि आम्हाला सबस्क्राईब करा.
आणि अमन
Thank you so much.
Congratulations and celebration, congratulations and celebration.
Celebration, celebration, congratulation, happy birthday,
有人。
happy birthday to you.
Happy Congratulation, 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 celebration, congratulation, two, three, start.
Congratulation and celebration, congratulation one two three start.
Yeah!
कुठला काय नो पेक
फुटला
फोड फोड.
कुठंच नाही पडला. चालेल.
शाबास.
Congratulation,
celebration.
थांब थांब, लावू नको.
लावा लोक बस काय काय पण
आमचा टार्गेट जैनेश आहे.
घे घे चल.
जैनेश आम्हाला
आली तुम तारा गेली गोरी पंधरा तिचं
तारा गेली गोरी
नाव संग्राम.
नाव सुंदरा ती गोरी
तिला बोंबील पंधरा.
तुम तारा गेली गोरी पंधरा तिचं नाव सुंदरा.
गेली गोरी. हे बुसुडी घ्या अंगाला लागलं काय
सॉरी सॉरी.
लागला.
हे बस हे बस हे ठेवा बस. हे बघा, हे मागवायला निघालेत सर्वांना.
याई मानाचं मागणी राजा.
हे असे नालायक मुलं आहेत.
ए ए चायनीज
ए, बा, ए बा, ए बा, याई मारी, याई मारी.
ए ए ए
हे बघ, हे बघ,
ए
शिवाय नाही ना.
हे बघ. मागे ये, मागे मागे ये.
अमन घे अमन.
याई मारी तू ये.
त्या कुठने
त्या लोक
तू ये.
केला.
लागलाय
हे बघ.
ते करायला ए ए ए
एक माग सिरियसली मस्ती नाही, मस्ती नाही, ए मस्ती नाही, हे मस्ती नाही.
थंबनेल भेटेल, थंबनेल थंबनेल भेटेल.
ए गेला की बापूजन.
सिरियसली दे बघ. अरे लाफा मारीन दोघांचे.
मार मार मार, हिम्मत मार.
हे ठेवा ना बेला. हे बघ, त्या का मागविला तुम्ही त्यांचा आपला वेडा आहात तुम्ही. तिथं ठेव.
हे खाली घेऊन जोर खाली.
हे तू ठेवलं यो आता आता ठेवले.
हे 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 यो भलाई याला थोडस लाख ती गोजत.
पण हे बघ.
चला बोला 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 मला बोला मला एक
मस्त पोरा टेरेस मी जे व्हिडिओ नाही मग
आणि आज आमचा सेलिब्रेशन झालेला आहे. सेलिब्रेशन बघा कसं झालेलं आहे आमचा. आणि सेलिब्रेशन नुसार आमचा कचरा पण झालेला आहे. आणि मला समजत नाही काय बोलायचं.
कस कसऱ्याचा कोपऱ्यात बसलेला आहे. तर याच्या थोबडाकडे तरी बघून सबस्क्राईब करा आम्हाला आणि असंच पुढे प्रेम करत राहा आणि अजून वाढवा प्रेम आणि सबस्क्राईब, लाईक या follow in the blue in vsquad.
करू का मी End करू?
घेऊया यो. चल चला घे. जा माईक पेट माईक एक भेटेल तुला त्या मनी.
तर चला आता खरंच तुमचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही आम्हाला सपोर्ट केलेला आहे, त्याच्यामुळेच आम्ही हा क्षण आलेला आहे आम्हाला सेलिब्रेट करायचा. तर असंच आम्हाला पुढे पण तुमचा सपोर्ट राहू द्या.
राहू द्या.
तर आता तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद. चला बाय.